नमो बुद्धाय. सप्रेम जय भीम. Aarvikar Tech चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आपण या चॅनलवर नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा. असेच नवीन व्हिडिओ आपणापर्यंत येत राहतील. आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत गर्भवती माता हिने भगवान बुद्धाकडे काय इच्छा व्यक्त केली ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. एकदा तथागत भगवान गौतम बुद्ध भग्यदेशी भेसलवनातील सुसुमारगिरी येथे मृगदायवनात राहावयाला आले होते. त्यावेळी राजपुत्र बोधी नावाचा राजा याने पद्म नावाचा राजप्रसाद नुकताच बांधून तयार झालेला होता. पण त्या राजप्रसादामध्ये ब्राह्मण किंवा कुठलाही पुरोहित वास्तव्याला नव्हता आणि राजपुत्रांनी संकेतपुत्त नामाच्या ब्राह्मणाला पाचारण केले आणि त्याला सूचना केली की तू जाऊन भगवान गौतम बुद्धाकडे आमच्या वतीने तथागताचरणी नतमस्तक व्हावे आणि तथागतांचे सर्व कुशलक्षेम विचारावे. तथागतांना त्यानंतर भिक्खू संघासहित उदयिक भोजनाचे निमंत्रण देऊन परत यावे. अशा प्रकारे राजा बोधी याने त्या ब्राह्मणाला हा आदेश दिला. त्यानंतर राजपुत्राचे निमंत्रण तथागतांना दिल्यानंतर तथागतांनी मौन निमंत्रण स्वीकारले आणि तथागतांनी निमंत्रण स्वीकारले आहे हे राजपुत्राला सूचित करण्यात आले. नंतर रात्र संपल्यानंतर राजपुत्राने राजप्रसादित उत्तमोत्तम भोजनाची सिद्धता केली. त्याने पद्मप्रसादाच्या पायऱ्यावर शुभ्र वस्त्राच्या पायघड्या घातल्या आणि त्या त्या युवा ब्राह्मणाला सर्व सिद्धता करणे त्याने सिद्धता झाली आहे असल्याचे तथागतांना सूचित करण्यात आले. तथागतांना सूचना प्राप्त झाली. त्या दिवशी त्या तथागतांनी चीवर धारण केले आणि त्यांनी राजप्रसादाकडे आगमन केले. तेव्हा राजा प्रवेशद्वारापाशी भगवान बुद्धांची वाट पाहत होता आणि तथागतांना येताना पाहून राजपुत्र पुढे आला आणि त्याने तथागतांना वंदन केले. तथागतासह प्रसादाकडे प्रयाण करता झाला. पायऱ्यांच्या पायथ्याशी तथागत निशब्द उभे राहिले आणि राजपुत्र उठला, मी प्रार्थना करतो की तथागतांनी या पायघड्यावर आपले चरणरज पडू द्यावेत. माझी प्रार्थना स्वीकारून तथागतांनी एवढे करावे म्हणजे ते चिरकाल माझ्या हिताचे सुखाचे निमित्त होईल. परंतु तथागत स्तब्ध राहिले. त्यांनी एकही शब्द न बोलता त्यांनी आनंदाकडे दृष्टिक्षेप टाकला. त्याने नंतर ते उभे राहिलेले पाहून कुणास काही कळत नव्हते. त्यानंतर तथागतांनी परत आनंदाकडे दृष्टिक्षेप टाकला आणि आनंदाच्या सूचना लक्षात आल्यानंतर त्याने राजाला विनंती केली, राजकुमार, हे जे आपण पायऱ्यावर जे शुभ्र वस्त्र हे टाकलेले आहेत ते पायघड्या गुंडाळाव्यात, त्यांना काढून टाकावे, असा तथागतांचा हा संदेश आहे. हा भावी काळाचा विचार करता तथागत वस्त्रावर पाव ठेवणे हे शक्य नाही. त्यानुसार राजपुत्रांनी वस्त्रा गुंडाळण्याची, ते काढून टाकण्याची व्यवस्था केली. त्याने प्रसादाच्या वरच्या मजल्यावर आसनांची सिद्धता करण्यास सांगितले. तथागत पायऱ्या चढून वर गेले. भिक्खू संघासहित त्यांच्याकरिता प्रस्तुत आसन त्यांनी ग्रहण केले. त्यांच्या मनात कोणताही किंतु न ठेवता राजपुत्राने स्वहस्ते तथागतांना आणि भिक्खू संघाला भोजनदान दिले. तथागतांचे भोजन समाप्त झाल्यावर राजपुत्र बोधीने आपल्या एक कनिष्ठ आसन घेतले आणि तथागतांच्या जवळ जाऊन तो आसनस्थ झाला. तथागतांना म्हणाला, हे तथागत, माझी अशी धारणा आहे की कुशलाची प्राप्ती सुखद साधनाने नव्हे तर असुखद साधनांनी होते. तथागत म्हणाले, गतकाळात मला बोधी प्राप्त होण्यासाठी माझीही अशीच धारणा होती. त्यावेळी मी यौवनात होतो. माझे केस काळेभोर होते. मी सौंदर्य संपन्न होतो. माझ्या मातापित्यासह माझ्या मातापित्याच्या इच्छेविरुद्ध त्यांच्या दुःखाला शोकाला न जुमानता मी श्मश्रू केले, मुंडन केले, काषाय वस्त्रे धारण केली आणि गृहत्याग केला. व्रजित होऊन गृहजीवनाचा मार्ग स्वीकारला. एक परिव्राजक कल्याणपथाचा पथिक, अनुपम शांतीच्या मार्गाचा मार्गस्थ.
पण आता माझी धारणा भिन्न आहे. माणसाला सद्धम्माचे ज्ञान झाले तर त्याला त्याच्या दुःखाच्या क्षयाचा मार्ग सापडतो. राजपुत्र तथागतांना वदला, किती अद्भुत हा सद्धम्म, किती अद्भुत या धम्माची व्याख्या आहे, किती सुलभ आहे हा धम्म समजणे. तेव्हा तो युवा ब्राह्मण संकोचपूर्वक राजपुत्रात म्हणाला, आपण यांचे समर्थन केले असले तरीही आपण बुद्ध धम्म आणि संघाला शरण जाण्याची तयारी दर्शवली नाही. ते आपणास करावयास पाहिजे होते. असे म्हणू नकोस मित्रा, असे म्हणू नकोस. त्यावेळेस राजपुत्र म्हणाला, पण कारण मी माझ्या मातेकडून असे ऐकले आहे की एकदा बुद्ध कोसंबीच्या घोषितारामात वास्तव्याला असताना माझी माता गर्भवती अवस्थेत त्यांच्याकडे गेली. तिने बुद्धांना वंदन केले. ती बुद्धांनिकट आसनस्थ झाली आणि म्हणाली की पुत्र अथवा कन्या जो काही गर्भ माझ्या उदरी आहे तो अनुत्पन्न शिशु बुद्ध धम्म आणि संघाचे शरण ग्रहण करीत आहे. मी तथागतांना प्रार्थना करते की त्यांनी शिशुला आजीवन आपला शरणागत उपासक म्हणून स्वीकारावे. आणखी एक बुद्ध भग्ग देशातच स्मारगिरी येथे भेसकला वनात वास्तव्याला असताना माझ्या आईने मला तथागताकडे नेले. तथागतासमोर उभी राहून ती म्हणाली, हा राजपुत्र बोधी बुद्ध धम्म आणि संघाचे शरण ग्रहण करीत आहे आणि तिसऱ्यांदा मी स्वतः शरण ग्रहण करीत आहे. मी तथागतांना प्रार्थना करतो की त्यांनी आजीवन शरणागत उपासक म्हणून माझा स्वीकार करावा. अशा प्रकारे भगवान बुद्धापुढे त्याने शरणागती प्राप्त केली आणि तो बोधी नावाचा जो राजा होता त्याने भगवान बुद्धाकडे धम्माची याचना केली आणि भगवान बुद्धांनी त्यांना धम्मात सामील होण्यासाठी परवानगी दिली. अशा प्रकारे साधक हो, आपणास हा व्हिडिओ आवडल्यास या व्हिडिओला लाईक करा, या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. नमो बुद्धाय. जय भीम.